तर मंडळी, आता आपण बघूया इथे वृक्षारोपण कसं करतात ते. तर मग आपण बघूया हा वृक्षारोपण कसं केलं जातं ते.
दरवाजा बंद कर.
ही मम्मी, हे माझं बॅकयार्ड.
नारळाचं जाऊ नको, अशीच चल. नारळाचं नको बसू.
ओके.
अरे
मग आता बघा तुम्ही, हे आहे भोपळा ना, भोपळा. आणि हे आहे मँगो. हा पण मँगोच आहे ना? तर हा दुसरा मँगो आहे.
तो काय खड्डा खोदूनच ठेवलाय उंदराने.
आम्हाला उंदराने काम सोपं करून दिलेलं आहे.
हा,
एक मार नाही काही एक मार झाले.
एवढ्या लांब मग बाकीचे कुठे लावणार?
नाही तर काय,
पण एवढ्या लांब नको का? एवढे काय हे नाही.
माड लांब लावायला पाहिजे. कलमा
मार तर लांबच पाहिजे.
पसारतात कलमा आडव्यात लावले बाजूला.
एवढ्या लांबला
हा, तर अजून एक माड येईल ना, तो इथे कुठेतरी कोपऱ्यात घुसवता येईल.
इथे आम्ही एक काजू लावलेला आहे. इथे हा फणस लावलेला आहे.
समजला?
हा
उगवणार कधी, भेटणार कधी ते माहिती नाही.
आतमध्येच लावले.
मोठं झाड कधी होणार.
मग आतमध्ये लावू.
कुठे आतमध्ये?
हो, आतमध्ये लावूया, कारण का ते जात लहान आहे ना.
लहान जातीचं आहे ना,
इथे काहीतरी
ते
हा.
डिस्कशन चालू आहे.
आतमध्ये लाव.
आतमध्ये लावूया, ते काय मोठे नाही होणार.
हा काजू आहे.
ते दुसरं देणार ना त्याका बाहेर लाव येत आहे. त्याचं लावलेलं आहे ना, त्या दगड एक सोड जा लावताना ते दगड सोड जा.
हा, मग हा. नाही बरोबर बांधली मग,
बरोबर नाही. हे काय नाही हो उपयोग, 4-5 वर्षां बाद झाला.
टाईट नाही बांधली. गंजतात ना.
गणित तुटतात म्हणून गडगाट होया.
हम्म.
कायमचा गडगा होता, तडका तडका काम करून घ्यायचं.
हा.
त्याचं अंतर आहे ना, तडका तडका काम करून घ्यायचा.
हम्म.
आता कुठं आणायचं, कुठं भेटतात ना.
हम्म.
इथून असा इथे ते पडसर आहे ना, तिथून तिथं झाडा दिसतात ती ती झळ नाही तिथून.
हा. हा.
तिथे
एवढी सगळी जमीन करतात.
हो, चराबरोबर सोडतात ना, तेव्हा खाऊ गावतो यांका काय नाही.
हम्म. हम्म. नाही, पण ही ह्या ओंडाळून नाही येऊची ताय.
मग हे उन्हाळ्यात नाही नसतात.
ह्या ओंडाळून नाही येऊची ना, तारा आहेत तेवढ्या नाही ओंडाळून.
हा बरोबर आहे.
बाजूला अशी बघा शेड आहे ना, ग्रामपंचायतीच्या
हा.
ग्रामपंचायतने तलाठी ऑफिसाच्या समोर बघा ती वकाराती बांधलेली, तिथे खत भेटता.
हम्म हम्म हम्म. खत मिळता?
होय, सुट्टा देतात सोयाचा मिश्र युरिया.
आणू जाऊन?
आणि तसं आला जाऊन
जातोय आणतो.
त्याच्याच गेलास की नाही का समोरच आहे एकदम सोसायटी.
त्या तलाठी ऑफिसच्या समोरच ना, बाहेर रस्त्याकच
हा तलाठी ह्या ग्रामपंचायत ह्या बाजू ह्या, आणि त्याच्या मधून आपण मधून जातो ना वळतो देवाचं ह्या तिथून, तर तिच्या समोरच मोठी वखर आहे अशी, असा तिचा ह्या बांधकाम वरती.
विचारल्यावर कोणी सांगत ना. हम्म हम्म. होय का? विचारलं तर कोण सांगत ना.
हा विचारलं सांगा अपराधांकडे आपण जातो, परत दुसरं टर्न मारतो ना, त्याच तिला त्याच्या बाजूकच ते अशीच पुढं हा पुढे असो समोर तिथे भेटतो
हा हा हा. ते तुम्ही करा, मी येईल.
ते कसला मागायचा मग?
खत काय कसला मागायचा खत?
ते मिश्र मिश्र भेटला.
मिश्र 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 खत मागा.
मिश्र खत मागू?
हां
हे सगळ्या झाडांका चालत ना?
किती घावा? पाव किलो,
किलो घेऊन जा, एक
किती आणू?
1 किलो
एक किलो तरी घालू का?
सगळ्या झाडांका का एकाकच?
हो नाही एकाच नाही, एक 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 किलो घालायचा, 5 आहेत ना,
ते पण दोन माड होता त्यांका घालूचा,
हा.
मग 5 किलो लागेल.
5 किलो
ते 2, हे 3, नाही 4 5.
किती आणू? 5 किलो आणू?
आतल्या घालचा
हा,
हा त्यांका नाही ना घातला.
का ना किती झाडं आतमध्ये
तेंकाव नाही घालू काय.
2 होती ते 2, हा 1 3, हा 4.
ती मग आतमध्ये 2, 1 3, हा 1 4.
त्याका लय घालता नाही, त्याका लय घालता नाही.
हा ह्याका नको मग, एका राहून दे.
नाही येता एका नाही, एका रावा दे तो वर येईपर्यंत. तेल येत ना वर.
6-7 किलो घेऊन या जा, 7 किलो घेऊन,
रवलेला ठेवा त्याच्यात टाकून.
6 किलो आणू?
6 किलो हा ना.
मिश्र खत ना?
मिश्र मिश्र मी काय खानायला गावात ना
दादा गेले काय तुमचे?
ते वरते वरते ते बांधले
ही जास्वंद जगतली काय हो? सुक हा ही लावली आहेत, कल लावली आहेत ती
ते तोडून लाव पाहिजे ते नाही नाही दांडिया बा वरती मारू पाहिजे.
तोडूनच लावली आहेत अशी खालून ना. मग नानांनी दिली आणि आणून ती काय ती सगळी लाईनीत तीच.
काळी माती आहे नाही मुंबईत अशी गावत नाही. मी झाडं लावतो ती बरोबर नसते.
<clears throat> थांब.
काका नदी जर
ठेव.
ते मोठा खड्डा केला बघ.
मग त्यांना काय सवय असते, आपल्याला थोडी असं जमणार आहे. येणार.
बस झाला, बुजेल तो.
हं.
एवढा असतो खाली.
ऊन येतय जातय.
येणार येणार. हम्म.
एवढं बुजायला.
हम्म. दुसरं पण कोंब येतं का नाही?
हम्म.
दुसरं कुठे सांगणे इकडे
ते तिथे ठेवल्याने तसेच ना, मध्ये एक नंतर दुसरं लावलं आहे ना, इथे आहे ना, होयच ना एवढ्या लांब
हम्म. हो, इथे एक वेगळं
ते ठेवल्याने तसंच आहे.
आणि इथे
बघा मध्ये एक येत ना, काय का लांब करूया अजून, मध्ये तो लावूया. यो हेको खड्डो करूया काय हेच चांगलं आहे ना.
काजू आहे ना ते
आणि काजू एक आहे.
येऊन दे.
काजू पण लहानच झाड आहे ते.
काजू का जास्त ना
हम्म.
इथे काजू करून टाक <clears throat> मध्ये.
हम्म. तो फणस आहे, तो काय एवढं जगाचा नियम नाही खात.
का ग, नाही जगणार?
काय माहिती, सुकला ना,
पाणी नाही घातलंस.
सुकला. आता पाऊस पडतो एवढा, पाणी कुठून घालायचं?
पप्पांनी मनापासून नाही लावलं.
ऐसून आहे का kankavli
kankavli.
ट्रेनने जाणार
आमका ट्रेन बरी पडता, आमका लक्झरी सगळ्यांका लाग. आमचा जाऊन दे, ते तर 2 दिवस उठायचे नाही लक्झरीन गेले तर.
नाही कसं
तुम्ही कधी मुंबईत गेलासच नाही ना?
10 वर्ष मुंबईला दोनदा गेले, 10 वर्ष आले.
हा, असा भावाकडे?
आमचे आहे मावळा नेहमी आहेत, चुलते आहेत दोघे जण.
हा हा, त्यांच्याकडे.
हां,
खाणार नाही ना? आमच्याकडे मुंबईत ना तुळस ठेवत नाही अजिबात. तुळस उंदीर येऊन नुसती एक दिवस विसरलो घरात येऊन काय ती शाप झाली, नुसतं एवढं दंडारो ठेवलं.
बघायला म्हणतात प्रॉपर खड्डा.
बरं मग सांगितलं ना ते गावचे आहेत त्यांना माहिती आहे. आपण काय, आपण मुंबईसारखं करणार. ते बरोबर चौकन मारून व्यवस्थित.
बघ बरोबर व्यवस्थित काढले मग.
हो, पप्पांना दाखवायला पाहिजे होतं की अशी झाडं <laughs> झाडं लावा.
हम्म.
भाजी आहे, शेंगा आहे बोलतात तर.
नाही ते ह्या
भुईमुग बोलले ना?
हा भुईमुग खायची.
भुईमुग बघा, हे भुईमुगाची झाड आहे.
या.
हा ही काय भाजी आहे?
ती कोरडो भाजी म्हणतात ती.
मग बघ भाजी पण.
आता नाही ना हे इकडे घेऊ शकत
ते आता ना, आता ते पाळा गेले त्याची लाव
नाही. वर गेला काय एवढी आग घातल्याने तर नाही लागणार.
लत लागतात नाही काय आता जरा तिकडे झाला एकदम हे मेरे बरं झालं जरा अलीकडे लाव पाहिजे एक एक फूट जागा सोडून.
दादानीच लावलाय ते पण डोक्यात.
ते डोळे वाढले की बाहेर जातात ना काजू.
हा बाहेर जाणार काची बरोबर.
मग काजू हे एक दोन
येली लावायच्या कडे. येली काय एक वर्षभरच असतात ना, ती मरतात. तुम्ही ना इकडे आग घाला जमिनी इकडे भुईमुग आग नाही घाला.
ते भुईमुग होतं ना.
मग या इकडे अशी वेल लाव बरी. ते आग घालतात तिथे घालून फायदा नाही.
हम्म.
नाही बांधाऱ्यांना औषध बिवषध मारतात ना.
हम्म
बस जरा
बस झालं, बस झालं मग होणार बसणार.
हम्म.
जा पुढे जा.
इथे काय लावणार? ही काज.
काजू बघा तुमच्या हिशोबाने.
ग्रेट. लालबागच्या राजाला भरपूर गर्दी असते, पण आम्हालाच नाही भेटत तिथे दर्शन करायला. मग आम्ही काय करतो, विसर्जन होतं ना त्या दिवशी आम्ही जाऊन तिकडे दर्शन घेतो, तेव्हा फक्त भेटतं दर्शन आम्हाला त्याचं. तर तिकडे माड नंतर लावणार आहे ना तिथे मध्ये. ऊन येतंय जातंय येतंय जातंय, पण इथून दिसतं सगळं. ही कोणाची शेती आहे माहिती आहे तुम्हाला?
कुठची?
ही
ती आमच्या जवळचीच होती, आपण ती आता विकली जमीन.
अच्छा, विकली. सो गाईस, मी काम करून खूप दमलेली आहे. <laughs> आणि आता एवढं सगळं केलेलं आहे या काकांनी.